अरण्यामध्ये गेले. त्यांनी पण जनार्दन स्वामींनी सांगितलं, मी ज्या ठिकाणी जाईन, ज्या ठिकाणी दत्त महाराज येतील, कुठल्या ना कुठल्या रूपाने येतील म्हणले, त्यांचं तो बेलाच्या पाण्यात त्यांना मिठी घालायची, त्यांच्या चरणावर नतमस्तक व्हायचं. असं म्हणल्यानंतर त्या ठिकाणी अरण्यामध्ये आले. अरण्यामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी जनार्दन स्वामी बसलेले आहेत. इतक्या दत्तात्रयाचं आगमन झालं. आगमन म्हणजे अरविंदाचं रूप घेतलं दत्तात्रयाने. घोड्यावर धारण झाले, तीक्ष्ण शस्त्र हातामध्ये आहेत, विशाल कपाळ, लखलखीत डोळे, काय त्याचं वर्णन करावं तेवढं थोडंच आहे भगवंताचं.
तरी म्हणा.
विठाला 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 विठाला. हरी प्राप्तीशी उपाय धरावे संताचे ते पाय, तेने साधती साधने तुटती भवादी बंधने. संताविना प्राप्ती नाही. आम्हाला कळलं म्हणले संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, तेने साधती साधने तुटती भवादी बंधने. एकनाथ महाराज सांगता, एका जनार्दनी संत, एका जनार्दनी संत पूर्ण करती मनोरथ, तेने साधती साधने तुटती भवादी बंधने. राहिले आता फक्त पंधरा मिनिटं राहिले. पंधरा मिनिटामध्ये आपल्या दत्तात्रयाच्या जन्माचं आख्यान पूर्ण करायचं.
चालेल.
त्या ठिकाणी जे आपल्याला भगवंत ज्या पद्धतीनं बुद्धी देईल त्याप्रमाणे आपल्याला चिंतन करायचं, जन्मकाळाचं चिंतन करायचं. एकदा सहज शंकर पार्वती
सर्व भाविकांना एक विनंती आहे, कीर्तन चालू आहे माऊली, सगळ्यांनी शांत बसा की.
कालवा करू नका, जाऊ.
आपण इथं देवाच्या दारात बडबड करायचं नाही. दया क्षमा शांती ते ते देवाची वसती. आपण मंदिरात आलोय, कीर्तन चालू आहे, देवाचं जन्माचं कीर्तन आहे आणि सगळ्यांची बडबड चालू आहे. माऊली सगळ्यांनी शांत बसा कृपया, विनंती आहे, पुन्हा सांगायची वेळ येऊ देऊ नका. सगळ्यांनी देवाचं नामस्मरण चिंतन ऐकून घ्या, आपापसात बोलू नका अजिबात.
विठ्ठल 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 सहज शंकर पार्वती एकांतात बसलेले आहेत, गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत. शंकर पार्वती संवाद चालू असताना भगवान शंकर अचानक पार्वतीला म्हणाले, पार्वती, या त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ अशी महान पतिव्रता एक अनुसयाच आहे म्हणले.
काय सांगताय म्हणले, आम्ही त्रिगुणा सर्वश्रेष्ठ आहेत म्हणले, आम्ही पतिव्रत आहोत म्हणले, तुम्ही काहीतरी सांगताय म्हणले. शंकर शंकर महाराज म्हणले माझं तुला पटणार नाही, तुला साक्षात नारद महर्षी ज्या टायमाला सांगतील त्यावेळेला तुला पटेल. या दोघांचा संवाद चालत असताना अचानक त्या ठिकाणी नारद महर्षी आगमन, नारायण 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 आगमन झालं. आता त्याची पूजा, त्यांना आपल्या घरामध्ये बोलवून त्याची पूजा केली, पाद्यपूजा झाली. पाद्यपूजा झाल्यानंतर त्यांनी आपलं शंकर पार्वती दोघं समोर बसले, विचारलं. पार्वती म्हणाली, महाराज आमचे मालक म्हणतायत त्रिभुवनामध्ये श्रेष्ठ असे एक अनुसयाच आहे म्हणले, हे बरोबर आहे का? नारद महर्षी म्हणाले बरोबर आहे, सर्वात श्रेष्ठ महान पतिव्रता अनुसयाच आहे, तुमच्यापेक्षा श्रेष्ठ. कारण ते आश्चर्य वाटलं. आश्चर्य वाटल्यानंतर त्या ठिकाणी ठीक आहे म्हणले. नारद महर्षी वैकुंठामध्ये गेले. वैकुंठामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी भगवान विष्णू लक्ष्मी त्यांना समाधान वाटलं. नारद महर्षीला आगमन आतमध्ये घेतलं, पाद्यपूजा केली, विचारलं मी असं कैलासामध्ये गेलो होतो म्हणले. त्यांनी मागे मागे घडलेला इतिहास इथं प्रस्तावित केला, सांगितला. काय झालं म्हणजे मागचा इतिहास काय घडला, त्यांनी सांगितलं आम्ही गेलो त्या ठिकाणी शंकर पार्वती त्यांना सांगितलं तुमच्या या त्रैलोक्यामध्ये सर्वात श्रेष्ठ अशी एक अनुसयाच आहे म्हणले, मोठी महान पतिव्रता आहे म्हणले. लक्ष्मी आश्चर्यचकित झाली, आम्ही श्रेष्ठ आहोत, त्रिभुवन आम्ही श्रेष्ठ आहोत, आमच्यामुळे सर्व जनता नांदती आहे म्हणले. झालं तिथनं पुढं ब्रह्मदेवाकडे नारद महर्षी गेले. ब्रह्मदेवाकडे सावित्री कडे गेले, घडलेला इतिहास त्यांच्या पुढे प्रस्थापित केला, सांगितलं अमुक अमुक ठिकाणी आम्ही वैकुंठामध्ये गेलो होतो उद्धव, त्या ठिकाणी गेल्यानंतर घडलेला इतिहास सांगितला. हे त्रैलोक्यामध्ये श्रेष्ठ अशी महान पतिव्रता अनुसयाचे म्हणले.
सावित्री म्हणजे हे कसं काय, सगळ्या सृष्टीची उत्पत्ती आम्ही केली म्हणले ब्रह्मदेवाने, आम्ही सर्वात श्रेष्ठ आहे म्हणले. झालं तिघींना नारद महर्षीने सांगितलं. मग पुन्हा त्यांची बैठक झाली. लक्ष्मी, सावित्री आणि पार्वती यांची बैठक झाली. बैठक झाल्यानंतर त्यांचा एकमेकाचा विचार त्यांनी मांडला. का म्हणजे तुमच्याकडे नारद महर्षी आलते का? हो. काय सांगितलं? सगळ्या त्रिभुवनात श्रेष्ठ अनुसया म्हणले. तिघीचा संवाद झाला. आपण एवढं श्रेष्ठ आहे म्हणजे आपल्यापेक्षा श्रेष्ठ अनुसया, त्याला काहीतरी उपाय केला पाहिजे म्हणजे. उपाय करायचा म्हणजे स्त्री हट्ट, बाल हट्ट, राज हट्ट हा पूर्वाचा. मग स्त्री हट्ट त्याने आपल्या त्याने आपलं सहज त्यांनी नारद महर्षी म्हणजे नारद महर्षी ह्यात काय उपाय सांगा म्हणजे. मग नारद महर्षी त्यांना उपाय सांगितला. काय नाही, तुम्ही एक करा म्हणजे तुमचे तुमचं पातिव्रत्य टिकवायचं असेल आणि त्या पातिव्रत्य नष्ट करायचं असेल तुम्ही एक उपाय करा. तुम्ही आपल्या पतिराजाला जवळ बोलवा म्हणले आणि तुमचं मनोगत पूर्ण करा, सांगा म्हणले. तुम्ही असाच तुम्ही अनुसयाकडे जावा आणि नग्न भोजन मागण्याची विनंती करा म्हणले. ठीक आहे म्हणले. त्यांनी सांगितलं श्रेष्ठ अनुसयाला म्हणले बर मग मग काय करायचं, तुम्ही अनुसयाकडे जायचं. प्रत्येकाला आज्ञा केली, प्रत्येकाने आपापलं वाहन घेतलं, गेले. त्या ठिकाणी प्रत्येक वाहनावर आरूढ होऊन गेले. तिन्ही देव त्या ठिकाणी गेले, ब्रह्मा विष्णू महेश. मग तिथे गेल्यानंतर अत्रि ऋषी आश्रमात बसलेले आहेत, अनुसया घरामध्ये कामधंदा करते आहे. वाहन दूरवर उभी केली. उभी केली नंतर त्या ठिकाणी सगळे ब्रह्मा विष्णू महेश आश्रमामध्ये आले. आश्रमामध्ये आल्यानंतर त्यांनी अत्रि ऋषींनी विचारपूस केली, कसं काय तुमचं आगमन झालं म्हणजे आमच्या पर्णकुटीमध्ये? सांगितलं आमचं तुमच्याकडे काय काम नाही म्हणले, आमचं अनुसयापाशी काम आहे म्हणले. श्रेष्ठ आहे अनुसया म्हणले, तिच्यापाशी आमचं काम आहे म्हणले. अत्रि ऋषींनी म्हणजे काय हरकत नाही, अनुसयाला विचार बोलवलं, ए अनुसय, ब्रह्मा विष्णू महेश आपल्या घरी आलेले आहेत, ते काय म्हणतात ते बघ म्हणले, त्यांचं मनोगत पूर्ण करायचंय म्हणले.
मनोगत पूर्ण करायचं म्हणल्यानंतर अनुसया त्या ठिकाणी आली. आत्री म्हणजे तीन गुणाच्या पलीकडे असलेले आत्री, आणि अनुसया म्हणजे जिच्या अंगी कसला द्वेषच नाही अशी ती अनुसया. सांगितलं मला ह्यांना, ती काय म्हणते, त्यांना नग्न भोजन पाहिजे म्हणले, काय हरकत नाही म्हणले. आत्री ऋषी जवळ कमंडल होतं पाण्याचं, ते कमंडलू घेतलं, पाणी घेतलं आणि तिघाच्या मस्तकावर फेकलं. मस्तकावर फेकल्याबरोबर सगळे तीन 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 चार चार महिन्याची बालकं झाली, बालकं झाली. आत्री ऋषी म्हणे मी आता जरा मी जरा बाहेर जाऊन काम धंदा बघून येतो म्हणजे काहीतरी, या बालकाकडे लक्ष दे म्हणले. तिने त्या बालकाला स्तनपान करायचं, स्तनपान करायचं, स्नान घालायचं, पाण्यामध्ये झोपवायचं. भक्ती ज्ञान वैराग्याच्या गोष्टी तिने या ब्रह्मा विष्णू महेशाला सांगाव्यात. पाण्यात घालायचं, पाण्यात घातल्यानंतर त्या अनुसयेने काय गाणं म्हणायचं, बाळा जो जो रे मन मोहना.